नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
तू दृष्टी टाकतोय दूर दूर पर्यंत कुणी दिसत नाही असं असताना या एकांतवासी वातावरण मंत्रमुग्ध झालं. ओम नमः शिवाय मंत्र पुष्पांजलीला सारं वातावरण मंत्रमुग्ध झालं. इथं कुणी नसताना आवाज येतोय कुठून? सम्राट निर्माण झाला. कुठून येतोय आवाज? होय? कोण कुठून?
भोलानाथ नमस्कार.
कल्याण वस्तू कल्याण.
समाधान वाटलं. ज्या अपेक्षेने आलो त्या अपेक्षेची पूर्तता झाली.
तुझ्या अपेक्षेची पूर्तता झाली, पण एक सारखा विचार करतो एका गोष्टीचा.
हा, कोणत्या?
नारदा पाहिलाय दूर दूर पर्यंत कुणी दिसत नाही.
काय? हा, बरोबर.
असं असताना ओम नमः शिवाय मंत्राला मंत्र मंत्रोच्चाराला सारं वातावरण मंत्रमुग्ध झालेलं आहे.
हा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
कोण पुटपुटतंय?
नारायण नारायण नारायण
कोण मी? माझा जन्म कसा झाला? मला जन्म देणारा माझा मातृ पितृदैवत कोण? एकसारखे प्रश्न माझ्या नेत्रासमोर भेडसावू लागले, पण माझ्या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? कोण देणार माझ्या प्रश्नाचं उत्तर?
नारायण.
कोण आहे तुम्ही?
स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या तिन्ही कला त्याचं नेहमी भ्रमण. भूत, भविष्य आणि वर्तमान काळ या तिन्ही कालाचा ज्याला ज्ञानाचा त्रिकाल नाही. देवतांचा अनुयायी नारद म्हणतात तोच मी.
हे नारद, आपला पवित्र पदकमली माझ.
शुभम भवतु, शुभम भवतु.
नारदा, हा प्रकार काय? त्या क्षणी माझ्या इथपर्यंत झालं.
तीच मुलगी
अरे नारदा, कुणीतरी ऐकतंय, तुला माहिती नाही
हे माझे बाबा,
काय?
कैलास पर्वताचा त्याग करत.
हो, पण खरं बोलायला कुणाच्या बापाची भीती आहे?
अरे या एकांतवासिनी काल माहिती आहे?
काय काय?
गिरिजेचा आणि माझा कडाक्याचा भांडण झालं.
काय सांगता काय?
तिची इच्छा
मी नसताना भांडण झालं कसं?
काय म्हणजे तू होता तेव्हा व्हायला होता.
नाही नाही, आता तुम्ही दरवेळी म्हणत असता नारदा तुझ्यामुळे आमच्यात भांडण झालं, पण आता तुमच्यात भांडण झालं ते झालं.
पुन्हा गिरिजेला इच्छा प्रकट केली.
काय काय झालं भांडणाचं कारण काय? काय
विश्वाच्या पाठीवर कैकार्थ पुत्र आहे, मला कन्या हवी आहे.
काय संसारात?
मी सांगितलं, बोललं तुझा सत्य आहे.
हा बरोबर आहे. संसारात कन्या नाही संसाराला महत्व नाही, कारण एक तरी कन्या संसारात हवी, ती लक्ष्मी असते.
अरे पुढं काय घडलं ते?
आईचा काय चुकलं? बरोबर आहे.
काय बरोबर?
तर
गिरिजेने हट्ट केला, आज आता ताबडतोब या क्षणाला मला तुम्ही कन्या दिली पाहिजे.
काय? हा बरोबर.
गिरिजेला सांगितलं, गिरिजे इच्छा तुझी योग्य आहे, पण कालांतराला पुन्हा कधी तुझी.
काय
अरे मग असंही तिकडे असं घडलं आणि तू सांगतोय इकडे बोलतात.
आणि काय झालं माहितीये का? तुमचं भांडण झालं ते झालं, त्या भांडणात इथं तुम्ही आलात, क्रोधानं क्रोधायमान झालात, धर्मबिंदू तुमच्या सर्वांगावर होता आणि तो धर्मबिंदू तुम्ही भूमीवर फेकलात. आता तुमचा धर्मबिंदू तो सामान्य नव्हे, म्हणूनच त्या धर्मबिंदूतून जी कन्या निर्माण झाली ती तुमची ही कन्या.
काय सांगताय?
होय
म्हणजे हे माझे बाबा.
होय, तर पायदार पायदार बापाचा आशीर्वाद मिळाला, आईकडे जाऊया तर
चला चला
थांब, दोघे मागे या.
काय झालं?
काय झालं?
तिचा जन्म आताच झाला, तिला आई कुठे आहे काय आहे माहिती नाही.
होय हो, पण जन्माला आल्याच्या नंतर आई प्रथम.
मला सांगा, बाबांचा आशीर्वाद नको का?
ए नारदा,
आईचा आशीर्वाद नको का?
होय तर होय तर
चला लवकर.
उगाच माझ्या जखमेवर मीठ तोडू नकोस.
काय झालं?
काय झालं तिथं मी काय आलो?
रागाने आलात.
संसारात कन्या नको यावरून भांडण झालं.
हो हो, पण आता कन्या झाली ती झाली, स्वीकार करा, आईला सांगा.
अरे तिला जर हे कळलं तर माझं काय होईल माहिती आहे ना?
हा काय संशय येईल?
होईल ना?
नवरा बायको तसंच असतं. आणि तुम्हाला म्हणणार मला कन्या नको म्हणून सांगितलं तरी ही कुठून घेऊन आला, मग काय उत्तर देणार?
म्हणूनच आता अरे हिचा जन्म झाला
हा मोठा प्रश्न आहे. होय, एक डोक्यावर एक आई आणि तिसरी कोण?
विश्वाच्या पाठीवर जवळजवळ प्राणीमात्र जन्माला आलं.
हा म्हणजे हिच्या बाबतीत आईला काही कळतं का म्हणे?
प्रत्येकाला नामविधान आहे. तिला नाव न ठेवता तिच्यापर्यंत तू घेऊन जात होता.
हा होय, मग आता नाव ठेवायला हवं.
तिला समजा गेला असता आणि तिला विचारलं असता हिचं नाव काय, काय सांगणार असता?
हा हो, हे मात्र खरं. आता तुम्ही तिला जन्माला घातलं हे गुपित रहस्य तसंच ठेवायला हवं. आईला कळलं तर तुमच्यावर संशय घेईल.
बरोबर,
म्हणून तुम्ही काय म्हणाला, इथं नामविधान.
नामकरण तू केलं पाहिजे.
आता मोठा प्रश्न आहे. नामकरण विधी म्हटल्याच्या नंतर बायका हव्या.
हो, म्हणजे बारसं करणार.
मग आणखी काय पाळणा गीत गायला नको?
बाबा, यांना जरा सांगा, फक्त नावच ठेवायचं आहे.
नारदा,
हा?
काय करतोय?
म्हणजे फक्त नाव ठेवायचंय, आणखी बारसं वगैरे विधी काही नाही. मग आता तुझं नामविधान ठेवायला हवं. हिच्याकडे पाहता क्षणी असं वाटू लागलं, सुस्वरूप दिसते, गोरी गोरी पान फुलासारखी छान. एवढंच नव्हे तर नम्रता सुद्धा तिच्या अंतर्यामी आहे. म्हणून अशा या देहाला मी नाव ठेवतोय, जिच्या अंगी नम्रता आहे ती ही नर्मदा.
नर्मदा,
माझ्या अंगी नम्रता म्हणून माझे नाव नर्मदा.
नर्मदा.
नर्मदा, आपला आशीर्वाद असाच माझ्या.
कल्याण वस्तू. मग आता मोठा प्रश्न आहे, हे आईला सांगता का माने?
नारदा,
समजा भविष्यात कळलं तर मग प्रश्न निर्माण होणार आहे.
मी कसा सांगेल?
आता जन्माला हिला तुम्ही घातलात आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी सोडो तरच तुमचा भक्त म्हणून तेही मी करेन.
देवतांच्या युक्तीत करून बाबा,
पण आता इथलं पालन पोषण करायला हवं.
बरोबर?
होय, तुम्ही किती दिवस याला सांभाळणार
हा प्रश्न सोडवणार कोण
आहे?
आहे?
पर्याय आहे.
मग वेळ का लावताय?
ऐका, जो भक्त तुमच्याकडे आता येणार आहे त्या भक्ताला.